मित्रांनो, आपल्या भारतात प्रत्येक सणामागे एक खोल अर्थ लपलेला आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी आपल्याला आपल्या पूर्वजांबद्दलच्या कृतज्ञतेची आठवण करून देते. ही आहे पितृ पक्षाची कथा. महाभारतात एक वीर होता कर्ण, सूत्राचा पुत्र, जगभरात प्रसिद्ध दानवीर कर्ण. त्याने आयुष्यभर दान केले. सोने, चांदी, रथ, घोडे काही नाही दिलं. पण एक चूक त्याच्याकडून झाली. त्याने कधीही आपल्या पितरांना श्राद्ध, पिंडदान किंवा तर्पण केलं नाही. का? कारण त्याला आपल्या खऱ्या वंशाची माहितीच नव्हती. तो राधामाईच्या कुशीत वाढला आणि राजपुत्रासारखं जीवन जगू लागला. महाभारतात युद्ध संपलं, कर्ण रणांगणावर शहीद झाला. त्याची आत्मा जेव्हा स्वर्गात पोचली तेव्हा त्याला जेवायला दिलं गेलं, पण अन्नाऐवजी काय होतं माहिती आहे का? सोने आणि चांदीच्या थाल्या. कर्ण आश्चर्यचकित झाला. तो देवांकडे पाहून म्हणाला, मला अन्नदान द्या, मला जल द्या, मी उपाशी आहे. देव उतरले, कर्ण, पृथ्वीवर असताना तू सोने चांदी वाटलीस, पण कधी अन्नदान नाही केलंस, कधी आपल्या पितरांना तर्पणा नाही केलंस, म्हणून त्याला इथे अन्नदान मिळणार नाही. कर्ण खूप व्याकुळ झाला. त्याने यमराजाला प्रार्थना केली, मला एक संधी द्या, माझी चूक सुधारू द्या, माझ्या पूर्वजांना अन्न आणि जल अर्पण करू द्या. यमराजाने दया दाखवली. ते म्हणाले, जा कर्ण, तुला 16 दिवसांचा काल देतो. पृथ्वीवर परत जा आणि आपल्या पितरांना अर्पण कर. तो 16 दिवस म्हणजे आजचे पितृपक्ष. भाद्रपद पौर्णिमापासून अश्विन अमावस्यापर्यंत आपण पितरांना स्मरतो, श्रद्धा, तर्पण, पिंडदान करतो. हे दिवस म्हणजे आपल्या मुलांना स्मरण करण्याचा काल. मित्रांनो, या कथेतून आपण काय शिकतो? जीवनात दान महत्त्वाचं आहे, पण फक्त धनाचं दान पुरेसं नाही. अन्नदान श्रेष्ठ आहे आणि त्याहूनही श्रेष्ठ आहे आपल्या पूर्वजांबद्दल कृतज्ञता. आपण आहोत ते आपल्या पितरांमुळे, त्यांनी घडवलेल्या संस्कारामुळे, त्यागामुळे, संघर्षामुळे आज आपलं अस्तित्व आहे. म्हणूनच पितृपक्ष हा फक्त विधी नाही, तो म्हणजे आपल्या जडांशी लपलेला पितरांशी नातं जोडण्याचा काल आहे. मित्रांनो, श्रद्धेने केलेलं एक छोटं तर्पण लाखो सोन्या चांदीपेक्षा मोठं असतं.